उशालाच धरण आहे, आहे का नाही? असेल त्यावेळेला दिवाळी, नसेल त्यावेळेला शिमगा. पण बंधून एक लक्षात ठेवा, पाणी पाजताना फक्त पाणी देताना फक्त मी तुम्हाला दोनच गोष्टी सांगतो. पाणी कसं द्यावं? आता बालाजी तर इस्रायलला जाऊन शिकून आले त्यामुळं, पण पाणी देताना दोन पाण्याच्या पाळ्यामध्ये अंतर वाढवा. लाईट आहे म्हणून बटन मोबाईलचं दाबू नका. ह्याचं कारण आहे भाऊ की जो मातीच्या पोटामध्ये जो गॅस बनला आहे त्यामुळे मुळं गुदमरलेत, तो गॅस बाहेर पडायसाठी माती फाटल्याशिवाय पाणी नाही द्यायचं. हे फक्त केळीमध्ये नाही करू शकत. केळीमध्ये थंडीच्या दिवसामध्ये जमीन फाटावी लागते, असं फा फाटून चालत नाही, कारण जर तापमान कमी झालं चिलिंगचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे केळीची क्वालिटी खराब होते. केळीमध्ये फक्त नाही, पण बाकी ऊसामध्ये याच्यामध्ये आपल्याला जमीन फाटू द्या. दोन दिवस मातीचा प्रकार समजा हलका आहे दोन दिवस, त्यापेक्षा भारी चार दिवस, लय भारी काळी जमीन आहे आठ दिवस, पण मात असा करून तुम्ही बघा. आता या आबांचं किंवा बापूंचं उत्पन्न का निघतं, कारण त्यांचं किंवा बालाजीचं उत्पन्न का निघतं, ते बेड तयार होतं. ह्याच्यामध्ये वापसार हवा आणि पाणी ह्याचं संतुलन राहिल्याशिवाय ऑस्मॉसिस नावाचं प्रेशर तयार होत नाही, आणि प्रेशर तयार झाल्याशिवाय मातीतल्या खणाचं पाणी पीक उचलू शकत नाही. आलं लक्षात? यासाठी पाण्यावर नियंत्रण ठेवा. फक्त दोन चार दिवसाचा फरक आणि तुम्ही करून बघा किती फरक नाही. तीन चार टनाचा फरक पडला तर बघा, खताची पोती चार वापरून फरक पडणार नाही, पण पाण्यामध्ये निश्चितपणे फरक पडतो. कारण पाणी हे दुधारी शास्त्र आहे. पाणी जास्त झालं जमिनीमध्ये, ओलावा जास्त झाला. आता या उसाला सुद्धा यांनी सुरुवातीला भरपूर पाणी दिले, बरोबर आहे का चूक आहे? त्यामुळे कांड्या बारीक आहेत.
बंदच नव्हती मोटर.
मी आत गेलो नाही तरी, पण भरपूर पाणी अगदी चालूच होतं.
ठिबक बंद नव्हतं, ठिबकच बंद नव्हतं, चालूच होतं.
इकडचं झालं की तिकडं, हां मग काय, तर ठिबक बसवलं कशाला हेच कळलं नाही ना मला.
इथंच होता आम्ही या कामाच्या टायमाला, कुठं होता?
परवा दिवशी मी माझ्या डोक्याला बरेच प्रश्न आले होते मीटिंगला. आमच्याकडं महाराष्ट्रामध्ये आता ही आय करायचं चाल चांगलं आहे, तंत्रज्ञान चांगलं आहे, ड्रीपसुद्धा तंत्र, पण त्यातलं एक गोष्ट आम्ही केलं नाही, ते बालाजीने इस्रायलला जाऊन बघितले असेल. आपल्याकडं प्रत्येक शेतकऱ्याकडे ड्रीप आहे, पण ड्रीपला कुठं मीटर बसवलं आहे का? स्टार्टर बदलला आहे, ऑटो करून घेतला, पण पाण्याला मीटर नाही बसवला. की मला जर दहा हजार लिटर पाणी द्यायचं असेल तर मी दहा लाख लिटर पाणी देतो. काय उपयोग? शून्य उपयोग आहे, शून्य. कारण तुम्ही पाणी का पितो, आम्ही पाणी का पितो, पिकाला पाणी का द्यायचं हेच आम्हाला माहीत नाही. विचारलं तुम्हाला पाणी काय पितो तर तुम्ही म्हणा ताण लागते म्हणून. ताण लागते म्हणून नाही. मी आता तुमच्याशी बोलतोय, माझ्या शरीरातलं जे पाणी आहे म्हणजे कमी झालं असं वाटतं, पण माझ्या रक्तातला जो ऑक्सिजन आणि हायड्रोजन आहे तो कमी झाल्यामुळे माझी ताकद कमी होते. लक्षात म्हणजे पाण्याचा फॉर्म्युला काय एच टू ओ आहे, आणि तो हायड्रोजन आणि ऑक्सिजन आपण पाण्यावाटे पिकाला जमिनीला देतो, म्हणून पाणी पितो. एक घोट पिल्यानंतर हत्तीचं बळ येतं का नाही? का नाही येत? पाण्याचा म्हणतोय, दुसरा नाही, त्यांना दुसरा तर पाणी का देतो? तर आपण पिकाला न कळत कळत आपण ऑक्सिजन, आता ही सगळी हिरवंगार दिसते, मग काय झालं तिथं कोणी युरिया अमोनियम सल्फेट टाकाय गेलंय? तर हवेतला जो ऑक्सिजन आहे तो पाण्या मातीमध्ये गेला. मातीमध्ये गेल्यामध्ये मातीमध्ये जमीन मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे जे जीवाणू आहेत ते, कारण ते खत ति जे वाळलं ते गवत तिथंच गेलं, तिथंच कुजलं, तिथंच हे झालं, तिथं मोठ्या प्रमाणात जीवाणू होते, त्या जीवाणूंना ऑक्सिजन भेटला. एका जीवाणूंचे करोडो जीवाणू झाले, त्यामुळे ती सगळी जमीन हिरवीगार झाली. आलं लक्षात? त्यामुळे पाणी सीमित ठेवा. पाणी नाही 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 पाणी लय लय आता यंदा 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 काही गरज नाही पाण्याची असं म्हणून चालत आहे, ते पाणी व्यवस्थितपणे वापरा. घरात हांडा भरून ठेवला म्हणून घेत घेता का डोक्यावर? तर अशा पद्धतीनं पाण्याचं हे करा. माझ्या माहितीप्रमाणे मला जे काही सांगायचं.